नंदुरबार नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी प्रथमेश चौधरी यांची निवड, शिवसेनेचे 3, भाजपचा एक स्वीकृत सदस्य. नंदुरबार नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी तसेच स्वीकृत सदस्यपदासाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत शिवसेनेचे प्रथमेश चौधरी यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली. उपनगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेतर्फे चौधरी तर भाजपतर्फे गीता मराठे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मतदान प्रक्रियेत प्रथमेश चौधरी यांना 30 तर भाजपच्या उमेदवार गीता मराठे यांना 8 मते मिळाली. पीठासीन अधिकारी रत्ना रघुवंशी यांनी चौधरी यांच्या निवडीची अधिकृत घोषणा केली. या सभेत स्वीकृत सदस्यपदी शिवसेनेचे परवेज करामत खान, गौरव चौधरी आणि मोंटू जैन यांची तर भाजपतर्फे चारुदत्त कळवणकर यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे नगरपालिकेतील सत्ताधारी शिवसेनेची ताकद अधिक मजबूत झाली आहे. यावेळी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ, सर्व नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.